मी सांगितलं की मग मातीच्याच करायचं. मातीच्या मूर्तीत जे मजा आहे ती ह्याच्यात नाही. आता कसं झालं आहे, पैसे जे पैसेवाले लोक आहेत ते गणपती करायला फक्त त्यासनी पैसाच गुंतवायला लागतो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आमच्याकडनं डाय हे भाड्यानं घेऊन जातात, परत तुमचं प्लास्टर मिळतं आहे, कामगार मिळतात. मग कामगार बी कसं मिळत आहे, आता माझ्याकडे मी पहिल्यापासून करतो आहे, माझ्याकडे 70 रुपयाला काढत असलं तर त्याच्याकडे 80 रुपये 90 रुपये देतो चल म्हटलं की ते कामगार जाणार मला पुढे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आम्ही एवढं त्या धंद्यात डेव्हलप केलं आहे, आम्ही कुठल्या कष्टातनं निर्माण केलं आहे, त्यासनी आता फुकट मिळायला लागलं आहे, पैसा घातला की मिळायला लागला.
बरोबर.
आम्ही डबऱ्यात चाललो आहे आणि हे धंदा हे करायला लागला, त्याच्यापेक्षा नाही झालेलं बरं.
हं, हं, हं.
आणि कसं झालं, हीच लोकं मुसलमानांना, कांबळ्यांना, सुतार बितार हे जी आपली बाहेरची लोकं आहेत ती ह्याच्यात यायला लागल्यात. त्याच्यामुळे आपला कुंभार समाज ह्याच्यातनं विटेचा धंदा कसा बाहेर गेला हा पण जाणार.
बरोबर, बरोबर.
त्यामुळे काय कलेला महत्त्वच नाही आता त्याच्यात.
बरोबर आहे. हां, आजकाल उठसूट उठसूट कोणीसुद्धा करायला लागलं आहे ना.
फक्त
बरोबर आहे, बरोबर आहे. चालतंय, चला येतो.
हां.
हो हो, चल रे करण. सो मंडळी, सध्या तुम्ही थोडक्यात गोष्टी ऐकल्यात, साहेब काय काय बोलले ते. आजचा आपला जो व्लॉग आहे हा स्पेशली एवढ्या गोष्टीसाठी होता. मूळ मुद्दा आजऱ्यामध्ये येताना हायवेला वगैरे आपण बऱ्याचशा लोकांच्या घरच्यांना वगैरे आठवण काढली बऱ्याचशा लोकांची वगैरे. सो तो पार्ट वेगळा. At the <laughs> second thing जरासा हा गेला रस्ता गेला, चला ऑफ रोड संपला हा एवढा. इथून बॅक टू पवेलियन अगेन आपण आपला काय म्हणतात तो, काय म्हणतात त्याला, तो आपला ओल्ड गोवा कोल्हापूर हायवेला आपण नुकतंच पोचलेलो आहे आणि आता इथून आपण आपला प्रवास बॅक टू पवेलियन करतोय. सो सफिशियंट राहणार आपल्याला. जसं आपण आपल्या लास्ट टाईमला बोललो होतो सेम तसंच पुन्हा एकदा बोलणार आहे की welcome to Ajara. सध्या आपण आहोत गोवा ते कोल्हापूर, अगर गोवा ते आजरा गडहिंग्लज संकेश्वर या रोडवरती. नुकतंच आपण आपला इथला जो टोल नाका आहे या टोल नाक्याला क्रॉस करतोय. सिरियसली खूप छान वाटतं माहिती आहे का, असं 4 लेनचा छोटासा टोल नाका. सध्या रस्त्याचं काम चालू आहे त्यामुळे टोल नाका लगेच काय बनवून घेत नाही आहेत. सो चांगलं आहे म्हणायचं आहे का अर्थ. आज तसं बघायला गेलं आजऱ्यामध्ये बाजारपेठेचा क्षण आहे. आज तुम्ही आजूबाजूचं चित्र पाहताय, ST stand देखील गजबजलेला आहे, रिक्षा स्टँड गजबजलेलं आहे. समोरचं जे वातावरण आहे ते देखील लोकांच्या गर्दीमुळे प्रफुल्लित झालेलं आहे. बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला रसाच्या घुरडाचा आवाज येतो आहे, आईस्क्रीमचे गाडे दिसतात आहेत, वडापावच्या गाड्या दिसतात आहेत. आपल्या ajra भागाची स्पेशालिटी म्हणजे भज्या आणि त्यातल्या त्यात भडंग, त्याचा खमंग वास सुटलेला आहे. अशातच हे सगळं पाहता पाहता आपण आता ajra गावातनं बाहेर जाण्याचा प्रयत्न करतो आहे, कारण आत्ताचे वाजलेले आहेत 5:45 आणि इथून एक अराऊंड आपला विचार आहे की एक 6:30 वाजेपर्यंत का होईना आपण आपल्या मायदेशी म्हणजेच आपल्या गावी उत्तूरमध्ये पोहोचण्याचा प्रयत्न करूया. तसा समोरचा रस्ता चांगला आहे, बट आपल्या गावाच्या जवळपास गेल्यानंतर थोडासा रस्ता खराब येतो आहे. सो त्यानुसार बघूया काय कसं कसं. आणि माझ्या ओळखीतले जेवढेसुद्धा बाईक रायडर्स आहेत, मी त्यांना एक जरुरीचं आव्हान करेल की जेव्हा कधी तुम्ही कुठल्याही सिटीमधनं बाईक रायडिंग करताय, मोस्ट ऑफली त्या टायमाला का होईना तुमचा कॅमेरा चालू ठेवा. यासाठी नाही की ही तुमची सेफ्टी आहे, यासाठी की त्या गावातलं जे वेगळंपण आहे ते देखील आपल्याला पाहता येईल. जसं आत्ता तुम्ही आपल्या कॅमेराच्या लेफ्ट साईडला पाहिलं, अगर राईट साईडला तुम्ही पाहताय तुम्हाला दगडी चिऱ्याची जुनी जुनी इमारती वगैरे दिसतात. कसं आहे मंडळी, हे एक आपलं वय म्हणायचं की बाबा आज आपल्याला हे दिसतंय, कदाचित माझ्यासारखे आणखी असे कित्येक लोकं असतील की ज्या लोकांचा मनामध्ये विचार असेल की बाबा या सगळ्या गोष्टी कॅमेऱ्यामध्ये टिपाव्यात, आपला इंस्टाग्राम ID असेल, आपला यूट्यूब हँडल असेल, त्याच्यावरती हे सगळं नोट डाऊन करावं, लोकांना दाखवावं. कदाचित ही आपली शेवटची पिढी असणार आहे. यानंतरची पिढी म्हणजे सगळी ही सिमेंट कॉन्क्रीटच बघणारी आहे, नाही का? कमीत कमी यांना तरी आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपूया.
देह तू भान तू तूच माझे मन. भटके मन माझे होई रणांगण. दिसभर मनी तुझी आठवण नांदते. सोबतीच्या संसाराचा सपान हे पाहते. तहानल्या तना जणू मृग जळ वासते.
यान भासवे मन माझ स्वैर वाहत, पाऊस होऊन स्पर्श करू पाहत. देह तू भान तू तुझ माझे मन, भटके मन माझे होई रणांगण. दिसभर मनी तुझी आठवण नांदते, सोबतीच्या संसाराचा सपान हे पाहते. तहानल्या तना जणू मृग जळ वासते.
मंडळी, गेले काही दिवस आधी याच ajra Amboli रस्त्यावरती आपल्या संपूर्ण बायकर कम्युनिटीला लाज वाटण्यासारखी एक गोष्ट घडली आहे. आपल्या कोल्हापूर भागातील एक bike rider, ज्याचा याच रस्त्यावरती एका फोर व्हीलरला धडकून जागेवर मृत्यू झाला होता. सर्वप्रथम त्या भावाला श्रद्धांजली बरं का. पण सिरियस गोष्ट सांगतो, हा प्रसंग पाहिल्यानंतर म्हणजे दोन पद्धतीचं वेगळं वावटळ उठलं. पहिलं असं होतं की बाबा तो bike rider स्पीडमध्ये होता, त्याला त्याची गाडी कंट्रोल नाही झाली आणि तो समोर येणाऱ्या गाडीला उलट्या बाजूने जाऊन धडकला. दुसरं वावटळ असं उठलं की बाबा bike मध्ये काहीतरी प्रॉब्लेम होता, सुपर bike असल्यामुळे त्या मुलाला bike कदाचित आवरली नसेल, अगर हुडहुडी करायच्या नादामध्ये तो मुलगा पुढं गेला आणि त्यानंतर सगळ्या गोष्टी घडल्या. मित्रांनो, मला फक्त यामध्ये एकच गोष्ट म्हणायची आहे, आयदर तुम्ही सोलो बायकर असाल, आयदर तुम्ही ग्रुप रायडिंग करत असाल, कसं आहे माहिती आहे का, तुमच्या घरच्यांनी अगर तुमच्या आईवडिलांनी और तुमचे गार्जन्स कोणी जे असतील ते, यांनी तुमच्या हातामध्ये एक वाहन दिलं आहे, हे तुमचं काम चालवण्यासाठी, म्हणजेच तुम्हाला एका ठिकाणावरनं दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी. माझे एक पुण्यातले मित्र आहेत प्रमोद दादा, त्यांनी मला एके काळात एक वाक्य बोललं होतं, ते वाक्य मी तुम्हाला बोलतो. आपल्याकडे गाडी आहे, आपल्याकडे गाडी आहे याचा अर्थ आपण गाडी चालवतोय, ना की गाडी आपल्याला चालवतीये. फक्त एवढ्या गोष्टी डोक्यात ठेवायच्या आणि त्याच्यानंतर काय असेल ते गाडी हाकायची.
संदर्भाचं स्पष्टीकरण जर पाहिजे असेल तर सांगतो एकदा. आपण गाडी चालवतो याचा अर्थ असा झाला की बाबा त्या गाडीवरती आपण बसलोय, त्या गाडीचे एक्सिलेटर, ब्रेक, क्लच हे सगळं आपल्या हातात आहे. आपल्या डोक्यामध्ये आपल्याला कळायला पाहिजे, आपल्याला ही अक्कल असायला पाहिजे की बाबा ही गाडी कितीच्या स्पीडनी जाऊ शकते, आपल्याला कितीच्या स्पीडनी आवरणार आहे, आपल्या गाडीचा या आपल्या स्वतःचा या गाडीवरचा कंट्रोल कसा आहे, हे आपलं आपल्याला माहिती असलं पाहिजे. आणि त्या उलट जर बोलायचं झालं, गाडी आपल्याला पळवते याचा अर्थ काय तर बाबा गाडीचा क्रूज कंट्रोल चांगला आहे, गाडीचा स्पीड चांगला आहे, याचा अर्थ आपण पाहिजे तशी गाडी पळवू शकतो. तर या ज्या गोष्टी डोक्यात असतात ना, या थोड्याशा हायवेला तरी ॲटलिस्ट ना डोक्यातनं काढून टाका. तुम्ही समोरचा रस्ता बघता यार, समोरचा रस्ता फुल फ्री आहे माझ्यासाठी, नथिंग, डावीकडं उजवीकडं कोणी नाही आहे माझ्या. सर्व्हिस रोड, आता हा जो छोटासा लेन दिलेली आहे हा सर्व्हिस रोड हा देखील माझ्यासाठी फ्री आहे. माझ्या मनात आलं तर मी पाहिजे तशी गाडी पळवू शकतो. आपल्याला स्वतःला माहिती असलं पाहिजे ना भाई की आपण कितीच्या स्पीडने जाऊ शकतो, आपली गाडी कितीच्या स्पीडला आवरते. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो. आणि सगळ्यांना काय म्हणता येईल, सगळ्यांनी लक्षात ठेवावं ही गोष्ट, आपलं कोणीतरी मागं वाट बघतंय हे कधी आयुष्यात विसरायचं नाही. त्यानंतर तुम्ही तुमची गाडी पाहिजे तशी चालवू शकता, बरोबर.
यान भासवे मन माझ स्वैर वाहत, पाऊस होऊन स्पर्श करू पाहत. देह तू भान तू तुझ माझे मन, भटके मन माझे होई रणांगण. दिसभर मनी तुझी आठवण नांदते, सोबतीच्या संसाराचा सपान हे पाहते. तहानल्या तना जणू मृग जळ वासते.
सो मंडळी, फायनली आपण आपल्या लास्ट स्टॉपला आलेलो आहे. अर्थात आपली मायभूमी ही आपली आहे, काय म्हणतात, आपलं गाव आलं उत्तूर. नुकताच आपण आपल्या उजवीकडं संजू मामा धुरे यांचं ज्योतिरादित्य मंगल कार्यालय पाहिलं आणि तिथून आत्ता आपण पुढे चाललो आहे. पुढे हार्ट टू हार्ट आपण जाणार आहोत आपल्या उत्तूरच्या स्टँडवरती, म्हणजे चौकामध्ये.
सो फायनली आपण इथं आत्ता पोहोचलेलो आहोत आणि इथूनच आपण आपल्या व्हिडिओला एंडिंग करणार आहे. सो मंडळी, thanks for watching. जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि त्यानंतर आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया आणि सविस्तर गोष्टी बोलूया. ओके.